नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला तुरीवर कीड व रोग व्यवस्थापन याच्यावर माहिती घ्यायची आहे, जेणेकरून तुरीवर कोणते रोग येतात, काय होते हे आपल्या ठिकाणी या ठिकाणी बघायचे. मर रोग, फ्युजेरियन वीट, स्टेम कोनर असे रोग येतात, त्याच्यावर आपण माहिती घेऊया. तुरीवर रसशोषक किडी कोणते येतात ते आपल्याला बघायचे. तुडतुडे आहेत, फुलकीड आहे, पांढरी माशी आहे सुद्धा कधी कधी आढळतात, ते असतात आढळतात, पण मात्र बरेच शेतकरी या किडीवर दुर्लक्ष करतात, कारण उडालेत चाललेत कसे ओळखायचे, तुडतुडा कसा आहे, फुलकीड कशी आहे, पांढरी माशी कशी आहे, हे न ओळखत आपण जातो, क्लोरो घेतो, एखादी औषध घेतो आणि ते आपण फवारणी करतो, पण त्याच्यावर नेमकी कोणती कीड आली हे आपल्याला या ठिकाणी ओळखून आपल्याला यावेळेस फवारणी करायची. किडीचा प्रादुर्भाव वाढल्यास खालीलप्रमाणे कीटकनाशकाची फवारणी करणे गरजेचे आहे. अळीनाशकसुद्धा वापरू शकता आपण. त्यानंतर आपण बघू, त्यामध्ये आपल्याला हमला नावाचं औषध येतं. फुल असेल, पांढरी माशी असेल ते पण मरते, अळी मरते. त्यानंतर आहे इमामॅक्टिनमध्ये आपण कोणत्या पण एक चांगल्या कंपनीचं इमामॅक्टिन घेऊ शकता. क्लोरो प्लस सायपरमिथेन ह्या कंटेनचं देखील आपण औषध कुण्याही कंपनीचं चांगल्या कंपनीचं आपण औषध मारू शकतो. किंवा फेम आहे, टाकुमी आहे. त्यानंतर विचार केला तर टाकुमी हे देखील टाटा कंपनीचं चांगलं औषध आहे. चला आपण बघू. पाणी गुंडाळणारी अळी, शेंगा पोखरणारी अळी, शेंगा माशी अशा अळ्या देखील मोठ्या प्रमाणात तुरीवर आढळतात. मर रोगावर बघू आपण. तुरीसाठी सर्वात घातक रोग म्हणजे मर रोग आहे. मात्र नियंत्रण केल्यानंतर थोडे बहुत कमी होते. फुल सोयाबीन आपण वावरातलं काढल्यानंतर एक 8 ते 15 दिवसामध्ये आपण शेतात गेलो बघण्यासाठी तरी एक झाड कुठं तर तुरीचं वाळलेलं दिसतं. ते खालून वरपर्यंत वाळत, पहिल्यांदा सुरू मुळीपासून ते वरी वाळत जातं. वाळत गेल्यानंतर वरची वरची वाळते. पुन्हा एखादी झाड वाळले, आपण ह्याला काय फवारणी करायची, राहू द्या, वाळला असेल कशानंतर आपण दुर्लक्ष करतो. एक झालं की दुसरं झाड बघतो, दुसरं झालं की तिसरं होतं, पुन्हा खळभर जातं, खळभर गेलं की पुन्हा अर्धा एकर जाते. त्याच्यासाठी आपल्याला एक कुठंतरी झाड दिसलं लगेचच्या लगेच तुरंत फवारणी करून घ्यायची किंवा ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे. चला बघू आपण. पाणी साचणाऱ्या जमिनीत तुरीची लागवड बेडवर करावा, हे पहिला मुद्दा, कारण मर होणार नाही, पाण्यामुळं मर होते, त्याच्यामध्ये बुरशी असल्यामुळे. वरंबा करावी म्हणजे जास्त पाऊस पडला तरी पाणी साचणार नाही.
पाणी साचण्यामुळं देखील बुरशी जास्त प्रमाणात होते. मुळाजवळ पाणी साचल्यानंतर तूर मरते. वरंबा लागवड केल्यास चिबाड पानसळ जमिनीमध्ये सुद्धा तूर येते चांगली. बघा, जिथं पाणी आहे तिथं तूर आपण उबळी म्हणतो, त्याचं कारण ते आहे, त्याच्यामुळं बेडवर लावा असं म्हटलं जाते. चला बघू आपण फ्युजरियम विल्ट हे जे रोग आहे हे याच्यावर आपण बघू. टायकोडर्मा हे जैविक बुरशीनाशक आहे. तुरीमध्ये फ्युजेरियम विल्ट व हा रोग फार नुकसान करतो. फ्लोरा अवस्थेत व त्यापुढे अचानक मरतात. बघा, याचा जास्त व प्रभावी नियंत्रणासाठी पेरणीनंतर टायकोडर्मा एकरी 1 किलो शेणखतामध्ये चांगला मिसळून ते शेणखत 15 ते 20 दिवसांनी ओलावा असताना सर्व शेतात फेकून टाकावे. बघा, टायकोडर्मा घ्यायचा. टायकोडर्मा घेतल्यानंतर आपण एक शेण घ्यायचे, ते दोन्ही मिक्स करायचे. ते मिक्स केल्यानंतर आपल्याला एखाद्या वावरामध्ये टाकायचे. त्याचं प्रमाण तुम्हाला सांगितले, एकरी 1 किलो या हिशोबाने घ्यायचं. हे आपल्याला सगळ्यात मेन आहे त्या रोगामुळं, कोणत्या फ्युजरियम विल्टमुळं. बघूया त्याच्या पुढे. शेणखत 15-20 दिवसांनी ओलाव्यात फेकून द्यावे, बरोबर. टायकोडर्मा फ्रेश व चांगला असावा किंवा त्याची ड्रिंचिंग करावी. आता सगळ्यात सोपं, जर तुम्हाला फेकून वाटत नसेल, फेकण्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं आहे ड्रिंचिंग करणे. आपण जे फवाऱ्याचं पुढलं नोझल काढलो, टाकी भरल्यानंतर सरळ मुळापाशी चलत जाणे, ह्याला म्हणतात ड्रिंचिंग करणे. गिलास घेणे, गिलासान टाकणे, हे खर्चिक जाण्यापेक्षा डायरेक्ट पुढलं नोझल काढणे, नोझलनं चलत जाणे. त्याच्या मुळा पसरलेले असतात. दोन झाडामध्ये थोडा गॅप जरी असला तरी पण चालतंय, पण ड्रेंचिंग दरवर्षी करावं आपल्याला लागणार आहे. मर सुरू झाल्यानंतर उपाय करणे फायदा नाही. आपण हे सगळे मुद्दे लिहून काढलेत, लिहून काढून आपण हे करतोय. ड्रिंचिंग पहिल्यांदा सुरू करायचे. जर रोग आल्यानंतर आपण त्या रोगाला फ्युजन विटला कंट्रोल करू शकत नाही, त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा सुरू ड्रिंचिंग करायचे. त्यासाठी आधीच जुलै ऑगस्टमध्ये टायकोडर्माचा वापर करावा. बघा, जूनमध्ये लागवड झाली, 2 महिन्यामध्येच आपल्याला ड्रिंचिंग करायचे. त्यावेळेस सोयाबीन असतंच. सोयाबीनची फवारणी झाल्यानंतर, शेंगा निभरल्यानंतर आपल्याला रान म्हणजे मोकळं व्हावं, आपल्याला मधी फटीमध्ये चला यावं, शेंगा सोयाबीन निघण्याच्या अगोदर देखील आपण ड्रिंचिंग करा. ऑगस्टमध्ये, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये देखील चालतं. सहनशीलता जातीच्यावरील शिफारशी जाती मर रोगास सहनशीलता आहे, त्याचा वापर करावा. आता हे कोणत्या व्हरायट्या घ्यायच्या आहेत ते तुमच्यावर अवलंबून आहे. कोण या कंपनीने सांगते की माझी घ्या, माझी मर रोगाला ही आहे, ह्याची रोगाला ही आहे, तुमच्या हिशोबानं तुम्ही घ्या. आपण जिथं झाले नाही पण त्यांनी काय केलेत हे देखील आपण वरचेवर व्हिडिओ टाकायचे आणि त्याच्यावर आपण माहिती सांगत चालायचे. चला बघूया आपण पुढे. मात्र बियाण्याची गुणवत्ता व खात्रीशीर कंपनीचा वापर करावा. त्यानंतर आपण दुसरा बघायचे रोग स्टॉम कँकर. स्टॉम कॉन्कर खोडावर जमिनीपासून 3 ते 5 इंचावर किंवा वर डाग पडतात. पांढरेशी गोल आकाराचे डाग असतात. खोडावर गाठी येतात. काही वेळेस त्या ठिकाणाहून खोड तुटते. निर्देश खालील बरोबर ब्ल्यू कॉपर 3 ग्राम 30 ग्राम, स्टायकोसायक्लिन म्हणजे एक बुरशीनाशक आहे स्टायकोसायक्लिन 1.5 ग्राम प्रतिपंपावर खोडावर फवारणी करावे. नंतर खोडास फिक्सल 20 ग्राम फवारावे. चांगला आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा रोग फ्युजन विल्ट आहे. दुसरा आपण स्ट्रॉंग कर्म केले हे जेणेकरून थोडा कमी प्रमाणात आहे, शेतात कुणाच्या जास्त आढळत नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं आपल्या टायकोडर्माची एक ड्रिंचिंग करणं महत्त्वाचं आहे ते. आणि दुसरी गोष्ट, बीज आपण जेव्हा तुरी पेरणी करतो, जर कुणाची लावण असेल काही नाही, पण बीज प्रक्रिया केल्याशिवाय कुणी बी तूर पेरू नये. जे शेतातलं वाण असेल म्हणजे घरचं वाण असेल कुणाचं, कुणी ठेवलेलं असेल, कुणी बॅगाचं घेतलं असेल, घेतल्यानंतर देखील आपण दरवर्षी तुरीला अशी ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. बघू आपण धुई. आता ही धुई जी येते, धुयाई धुके आल्यास शेतात जागोजागी ओला व कोरडे कचऱ्याचे धुपन करावे. बरं, सगळे कुणी काय सांगतात, कुणी काय सांगतात, पण सगळ्यात महत्त्वाचं माझ्या हिशोबानं जे कमी खर्चाचं आणि कमी पैशामध्ये सांगायचं तर तात्पर्य म्हणजे ज्यावेळेस तुमच्या शेतामध्ये आज धुई पडली असं अचानक म्हणजे दिसलं किंवा कळाले, त्यावेळेस तुरंत फवारणी घ्यायची, फवारा घ्यायचा आणि सरळ कोणतंच काही नाही करायचं, फ्रेश पाणी घ्यायचं आणि फवारून टाकायचं. पाण्याने फवारून टाकणे बस, दुसरा पर्याय कोणताच नाही. स्पीड वाढवायची, पाण्याने फवारून टाकायची. कोण औषधं सांगत असतील, कोण लाख भानगड सांगत असेल, मला कुणावरच विश्वास नाही. मी स्वतः शेतकरी आहे, पण मी तुम्हाला सांगतो डायरेक्ट स्वच्छ पाणी घेणे, पाण्याची फवारणी करणे धुई पडल्यानंतर. हां, त्याच्या अगोदर तुम्ही मग बुरशीनाशक वगैरे ते फवारणी करू शकता, परंतु पडलीच म्हणले की तुरंत जाणे आणि पाण्याची फवारणी करणे बस. धन्यवाद. माझा कसा व्हिडिओ वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपले नवीन नवीन व्हिडिओ आणि पडणार आहेत. धन्यवाद.